आम्ही मम्मीच्या घरी पोचलो आणि तिथे पोचल्या पोचल्या कोणाचं तरी जागरण होतं, तर वरती शॉर्ट्स लावले होते. तर चला म्हटलं व्हिडिओ काढून येऊ, व्ह्यू छान येतो.
काय रे, एका जागेवर बसून खाय ना, भूक लागली का तुला?
आमचं फर्स्ट मेंबर आहे. सेकंड मेंबर कुठे? बाळा मामीला धरून आण तुझ्या.
नाही नाही नाही.
हे सेकंड मेंबर आणि हे थर्ड मेंबर.
काय झालं?
अजून घ्यायचे दोन आम्हाला बाकी.
काय?
बॅग आता काय संपतच नाही आमच्या. गाडीतही भरपूर आहे, आता इथे पण भरपूर आहे.
काय राहिलं नाही.
चलो बेटा, मामीला आवाज द्या.
चलो टेंगे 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 टेंगे.
चल वैशू,
चपला घरात टाक बाय, कुत्रे नेतील वाहून. टाक घरा म्हणतील.
काय केले ते बरोबर.
तुम्ही माझ्याशी पंगा नका घेत जाऊ.
भीमाशंकरला जायचंय बासष्ट तिथं गेलतो आम्ही भीमाशंकरला झाला.
तर चला आता आम्ही पुणे सिटीमध्ये एंट्री करतोय. खूप छान ऐतिहासिक स्मारक आहे. आम्ही ना पुण्याच्या मिलिटरी कॅम्पपासून आता जवळून चाललोय. रात्र होती त्यामुळे ट्रॅफिक काहीच नव्हती. छान व्यवस्थित प्रवास झाला आमचा.
गाड्या चालल्या काय येशू येताना काय करू माहिती?
आम्ही देवाची तळी भरली ना, आम्हाला भंडारा लावून दिला सगळा. बघा सगळ्यांच्या डोक्याला आहे. बघा आमची गडबड, काही मिटत नाही लवकर. हा कऱ्हा स्नान घाट आहे. जेव्हा आपण जेजुरीला येतो तर गडावर जायच्या पहिले या कऱ्हा नदीमध्ये आंघोळ करावी लागते. आम्ही सकाळी पहाटे चारलाच पोचलो होतो इथे, पण जरा उशिरा केली आंघोळ. बघू शकता कशी सूर्योदयाची वेळ झाली आता. खूप छान असं दिसतंय. आलो तेव्हा एकदमच अंधार होता, काही दिसत नव्हतं. आता छान दिसतंय सगळीकडे. तर चला फ्रेंड्स, आता आम्ही जेजुरी गडावर जायला निघतोय.